माननीय राज्य शासनाने तीस जुलै रोजी शासन निर्णय काढून एक ऑगस्ट रोजी महसूल दिन, त्याचबरोबर एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत महसूल पंधरवडा साजरा करण्याचा आदेशित करण्यात आलेला आहे. या अनुषंगानं कराड तालुक्यात कराड उपविभागामध्ये एक ऑगस्ट रोजी आपण महसूल दिन साजरा करणार आहे. त्याचबरोबर महसूल पंधरवड्याचा शुभारंभ आपण त्या दिवशी उद्याच्याला करणार आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या बाबतीत तालुक्यामध्ये जे जे काम झालेलं आहे, अधिक उर्वरित कामाच्या बाबतीतही आपण हे सर्व विभाग मिळून याची माहिती देणार आहोत. दोन ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या बाबतीत आपण कामकाज करणार आहोत. तीन ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या योजनेच्या बाबतीत तालुक्यामध्ये कामकाज कर कामकाज करणार आहोत. चार ऑगस्ट रोजी स्वच्छ व सुंदर माझे कार्यालय, सर्व कराड तालुक्यातील शासकीय कार्यालयामध्ये हे हा या दिवशी आपण स्वच्छ व सुंदर माझे कार्यालय ही उपक्रम राबवणार आहोत. पाच ऑगस्ट रोजी कृषी मार्गदर्शन कार्यक्रम करणार आहोत. सहा ऑगस्ट रोजी शेती, पाऊस आणि दाखले या बाबतीत आपण मार्गदर्शन करणार आहोत. सात ऑगस्ट रोजी युवा संवाद आहे. आठ ऑगस्ट रोजी महसूल जनसंवाद आहे. नऊ ऑगस्ट रोजी महसूल ई प्रणाली या बाबतीत माहिती आपण जनतेला देणार आहोत. दहा ऑगस्ट रोजी सैनिक हो तुमच्यासाठी, अकरा ऑगस्ट रोजी आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन, बारा ऑगस्ट रोजी एक हात मदतीचा दिव्यांगांच्या कल्याणाचा, तेरा ऑगस्ट रोजी महसूल अधिकारी कर्मचारी यांना आपण एक दिवसाचं प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. चौदा ऑगस्ट रोजी महसूल पंधरवडा वार्तालाप हा आपल्याबरोबर करणार आहोत. त्याचबरोबर पंधरा ऑगस्ट रोजी महसूल संवर्गातील कार्यरत त्याचबरोबर सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आणि अधिकारी यांना उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी या पुरस्काराचं वितरण करून हा महसूल समारंभाची आपण सांगता करणार आहोत. धन्यवाद.